जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील खांडबारा येथे भेटले कवड्या सापाचे आगडे व त्यांचे पिलू. नंदुरबार शहरापासून 30 किलोमीटरवर असलेल्या खांडबारा येथून वनपाल कल्पेश अहिरे यांचा वन्यप्राणी संरक्षण आणि बहुउद्देशीय संस्था नंदुरबारचे अध्यक्ष सर्पमित्र संजय वानखेडे यांना फोन आला की तेथे त्यांच्या निवासस्थानी कुठला तरी साप दिसला आहे. म्हणून संजय वानखेडे हे त्यांचे सहकारी सर्पमित्र खलस देसाई व चेतन पाटील यांना घेऊन ताबडतोब तेथे पोहोचले. तेथे गेल्यावर त्यांना तेथील कर्मचारी यांनी साप बाथरूममध्ये गेल्याचे सांगितले. तेथे बघितले असता बाथरूममध्ये नळे दिसून आले. बाथरूम खोदण्याची परमिशन घेऊन खोदले असता तेथे कवड्या प्रजातीच्या बिनविषारी सापाचे 5 अंडे व एक पिल्लू मिळून आले. अंड्यापैकी 4 अंडे हे फुटलेल्या स्वरूपात तर एक पूर्ण असे मिळाले. या कामात कल्पेश मधुकर आहिरे, वनपाल खांडबारा, दीपक पाटील, वनरक्षक खांडबारा व वनमजूर दिनेश वळवी, रुपेश वसावे, किसू वळवी यांनी सहकार्य केले व नंतर वनविभाग नंदुरबार येथे त्यांची नोंद करून वनपरिक्षेत्र अधिकारी वर्षा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली कवड्या सापाच्या पिल्लास निसर्गात मुक्त करण्यात आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.